वैजापूर नारंगिरी ॲग्रोचे प्रोप्रायटर संजय गागरे हे सयाजी सीडचे 2 वर्षापासून हे विक्रमी वितरक आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत तर त्यांनी आतापर्यंत किती शेतकऱ्यांना हे बियाणं दिलं व त्याचा काय परिणाम त्यांना समजा काय त्याचा अनुभव आला ते त्यांच्या माध्यमातून सांगणार आहे. कुठं कुठं प्लॉट केलेले, कशा पद्धतीने याचा अनुभव आला, शेतकऱ्याकडून त्यांनी जाणून घेतलेलं आहे, किती उत्पन्न निघलं, काय निघलं, हे सविस्तर माहिती आपले संजय भाऊ गागरे आपल्याला देणार आहेत.
नमस्कार, माझं नाव संजय हरिभाऊ गागरे, प्रोप्रायटर श्री नारायणगिरी ॲग्रो वैजापूर. हे सयाजी सीड कंपनीचं हे जे मकावाना आहे, गेल्या 3 वर्षापासून मी विकतो. मागच्या वर्षी जवळजवळ 1250 पॅकेटचा याचा सेल आहे, जवळजवळ 5 टनापर्यंत. आणि जी विक्री केलेली मका आहे त्यातून सर्व जे शेतकरी आहे घेणारे, हे सर्वजण या ठिकाणी समाधानी आहेत. सर्वांचे रिपोर्ट आत्तापर्यंत पॉझिटिव्ह आलेले आहेत. खूप सारा पाऊस होऊनही या ठिकाणी मकाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही. आज आपण आलेलो आहोत 19 ऑगस्ट येथील संजय नामदेव शिंदे यांच्या प्लॉटमध्ये. सयाजी 1019 मकाचा पीक पाहणी कार्यक्रम होता. तर आल्यानंतर आता आम्ही खूप सारे असे कार्यक्रम घेतले. सर्व ठिकाणी शेतकरी सर्व पॉझिटिव्ह आहेत. इतर वाणापेक्षा खूप सुंदर असा वाण आहे. आज इथं आल्यानंतर ऐकलं की शेतकऱ्यांनी सांगितलं की मी एकही आळीची फवारणी घेतलेली नाही, कारण तिच्यावर आळीच आली नाही. तर शेतकऱ्यांनी त्या त्या ठिकाणी फवारणी घेतलेली नाही. 2-3 बॅगचा साधारण सर्वसाधारण डोस दिलेला आहे. आजूबाजूला प्रचलित जे मार्केटमध्ये चालणारा जो वाण आहे त्याचं या ठिकाणी आम्ही लोकांना कणीस या ठिकाणी दाखवलं, सोलून दाखवलं, दाणे काढून दाखवले. तर खूप असा सुंदर असा रिस्पॉन्स या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी मी एक कणसाचे दाणे या ठिकाणी काढतो. तर या ठिकाणी भाऊ तुम्ही थोडं जवळ या. तर हा असा कॅप्सूल दाणा या ठिकाणी दिसतोय, जो मार्केटमधला जो कोणताही प्रचलित वाण आहे त्याच्यापेक्षा खूप सुंदर असे आणि जाडी आणि या ठिकाणी कॅप्सूल साईज जी म्हणतो आपण, जी मार्केटला चालते. आणि तुमचं आवरेज कुठे येतं शेतकरी बांधवांनो, ज्या वेळेला त्या कणसाचे घेरे साधारण 16-18 अशा पद्धतीने येतात आणि दाण्याची संख्या 45पर्यंत ज्यावेळेला आता हे कणीस दिसतं या ठिकाणी 45 दाणे या ठिकाणी एका लाईनीचे भरलेले, 16 आणि 18चा या ठिकाणी घेर आलेला आहे. या ठिकाणी आम्ही या कणसाचं वजन करून बघितलेलं आहे. 330 ग्रॅम दाण्याचं वजन बसतं आणि बिट्टीचं वजन जे आहे ते 40 ग्रॅमपर्यंत बसतं. तर खूप सुंदर असं मी शेतकऱ्यांना आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की इथून पुढेही मकाला रेट जादा राहणार आहे. मकाचा वापर खूप ठिकाणी या ठिकाणी होतो. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपण सयाजी 1019 मका हा येणाऱ्या पुढल्या खरीप सीझनसाठी लावावा आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं. धन्यवाद. जय हरी.